नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जोरदार असा पाऊस आज पाहायला मिळू शकतो. सर्व अपडेट पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे सर्व माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पाऊस बीड, केज, जामखेड, करमाळा दोनच्या भागात आज देखील पाहायला मिळणार आहे, परंतु तुरळक ठिकाणी राहील. केज तालुका, धारूर तालुका काल मुसळधार पाऊस झालेला आहे. अंबेजोगाई तालुक्यात देखील मुसळधार पावसाने झोडपलेले आहे. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील नक्की कळवू शकता. तसेच इकडे जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, करमाळापर्यंत चांगलं वातावरण सक्रिय होईल. मध्यम तर कुठे जोरदार पाऊस होईल असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी हलक्या देखील सरी होऊ शकतात, सार्वत्रिक जोरदार होणार नाहीये. सातारा, वडूज, गोरेगाव, चिपळूण मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आज पण आहे. तसेच इकडे कराड, विटा, सांगली विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. कोल्हापूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. आज पावसाचा जोर बऱ्यापैकी वाढणार आहे, तीव्रता वाढणार आहे असा अंदाज सध्या आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा चांगला पाऊस पाहायला मिळेल. मात्र सोलापूर येथे थोडासा जोर कमी होऊ शकतो. कालच्या तुलनेत आज थोडासा जोर कमी होईल, तरी बऱ्यापैकी भागात रात्री उशिरापर्यंत वातावरण सक्रिय होऊ शकतं. तसेच खेड, जुन्नर, अहिल्यादेवीनगर, पैठणचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, लोणार विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळणार आहे. बीड, धाराशिव, लातूरचा भाग असेल, नांदेड, परभणीच्या भागात देखील चांगली पोषक स्थिती पाहायला मिळेल. तसेच नांदेड, उमरखेड, आदिलाबाद, पुसद, वाशिम, कारंजापर्यंत वातावरण चांगलं राहील. अकोला, सिल्लोड, चिखली, जळगाव, बुरहानपूर, सेंधवा तसेच धुळे, नंदुरबारचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अचलपूर, अमरावती, नागपूरच्या भागात देखील, वर्धा असेल या भागात देखील आज वातावरण चांगलं सक्रिय होईल. उमरेड असेल, चंद्रपूर व हे देखील लक्षात घ्या, दिवसा जरी हा पाऊस नाही पडला तरी काही भागात रात्रीला हा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हा देखील शेतकरी मित्रांनी अंदाज लक्षात घेणे गरजेचे राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर विभाग असेल या ठिकाणी आज चांगला पाऊस होणार आहे. म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वाधिक पाऊस पाहायला मिळेल. तसेच कोकण व विदर्भात आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळतील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.